दिवाळी आली तरी बी पायना कसा पडलाय हा कुंभकरण पाय वरते करून. थोडीशी काही लाजगीच वाटू दे रे. अरे कारा उठतो रे आज.
जानू असं नको करू ना, गुदगुल्या पडतान जानू.
आता पायाची जानू कशी उठाडतो मी. अरे उठे नाही तर लय लाल पट्टा की नाही तुला मी मारून मारून.
जानू माझो बैस ना मांडीवर जानू. जानू नाकात नको बोट घालू ना जानू.
हा गेर सुलेमान शॉट.
अरे मेला रे आहे मी.
उठाय उठ साल्या बानगटिया कर जानूच्या जवाया.
अ- अ- का- का- काय झालं?
तू काय वसना रे जपमधी?
काय नाही, ते अभ्यासाचं टेन्शन मला, तेच रिमाइंडर करत होता.
म्हणजे अं, पेपरामध्ये जानू जानू लिहितो का तू या तू? सीधा राय बापाशी हुशारकी नको करू, लयच गळायचं पाणी पिऊन चुकलाय मी. चाल गुच्चाप खाले होय.
हाव.
अहो साले आजचे भामटे मला शिकारताय. दिवाळी आली आहे, जरा चांगला राय, रिकामा का ब मार खातोय मग आताचा. जाय दुकानावर फटाके घे, कपडे घे, मिठाई घे, घरातला हार घे, लाव जरा. तिने सांगू त्याले जानू म्हणे नाकात नको बोट घालू म्हणे. खाले जातो त्याच्या मायले पहिले वाजवतो आता मी. फटाके नंतर फोडतो, पहिले इलेच वाजवतो जोर जोर हाकन. काय गंदी हळवाय पैदा करून टाकली आहे माय मस्तकावर.
नाही नव जानू, आपलं घट्ट प्रेम आहे जानू. तू म्हणशील ते करीन जानू तू यासाठी मी. हाव जानू, ठेव ना फोन जानू, मला फटाके घ्यायला जाणार आहे जानू. हाव तुला करतो ना फोन मी जानू, मिस you बाबू. अरे कराय का वाला रे तू?
तू जानूशी बोलत होता तवा चालता मी. अरे चाल नाही की नाही फटाके घ्याले की रातभर दिवसा हातता मुत्ता जानू जानूच करतो.
राहू रे बापा, चाले बापा.
बैलाईचा बाजारा निसता.
युवराच्या थैल्या घेतल्या ना दोन एक.
पाच दहा रुपयाचे फटाके घेशील ना, काय युरियाच्या थैल्या लागताय तुले? बापरे, काय ऑफरी चालू आहे रे बापा याच्यावर बी. एक हारवर एक हार फ्री, फटाक्यावर पन्नास पर्सेंट ऑफ, कपडे लत्त्यावर बाय वन गेट वन.
कावा सुनंदे?
हा बोमल, काय म्हणणं आहे?
अरे ते आपल्या पोराला काही सांगते व तू काही? आता दिवाळी आहे, जरा लवकर उठ, काही देवपूजा कर, फुलं गिलं वाय, कंदील लाव, काहीच नाही पडलाय तो पायवरते करून.
अरे लहान पोर आहे बरं तो, सुधरीन ना जरा, थांबा जरा. हे पहा काय नवीन नवीन ऑफर चालू आहे तर.
अरे काही ऑफरी फाफरीन राहत आहे, पैसे कमवायची टेक्निक आहे ते टेक्निक.
अरे असं सांगा ना की पैसे खर्च करणे नाही आहे, माझ्याकडून पैसे खर्च करणे तुम्हाला.
अशी बी तू लाडक्या भावाची बहीण आहे, ते बी मुख्यमंत्र्याची. तुले काय कमी आहे बापा पैशाची?
हा यंदाचा खर्च मीच करीन माझ्या दिवाळीचा.
कर्ण बाप्पा एक ऐकायसाठी मग कान तरसताय का वाचे.
तुम्हाला एक दोन रुपयाचं बी खावणार नाही बरं मी.
अरे का फटाका आहे रे बाप, एकाहून एक. आज पाय ना कितले फटाके घेतो मी. अरे पुऱ्या गावामध्ये फक्त अनुष पाटीलचे फटाके बुट्टीन, कोणाचेच नाही फुटणार. अरे आपा रे भाऊ, सद्दाम केवढा मोठा आहे रे बापा.
अरे का रे ओ पिंट्या, का रे ते रिक्षाचे पैसे कोण दिने?
तू देशील ना कोण दिन?
माझ्या घरी का पस्तीस पर्सेंट वाय चाललाय का की मी बी देऊ तू रिक्षाचे पैसे तर?
अरे यारा इथलं तर करता रे माझ्यासाठी, दिवाळी आहे ना रे भाऊ.
हा चाल चाल ठीक आहे, जास्त नको हे करू.
हे पाय रे नाम्या झिरो झिरो सेवन लय बेकार फुटतो बरं हा.
अरे जाय रे घरी, मागच्या वर्षी हातावर फोडलता म्हणत त्याले काहीच ना झालतं मले.
अरे कितला फेकतोय रे बुवा. जर कोणा तिसऱ्या गल्लीमध्ये जर सुनसुंदरी चटवली ना तर चड्डीमध्ये मुतून देतो आणि म्हणे हातावर फोडला म्हणे.
अरे हा पाय रे भाऊ, अरे वरते जातो रे हा.
सरक सरक पाहू दे बरं मला. अरे नाही रे, कुडी वरती जाईन तो, तडल्या तडी फुटतो तो, फटाफट फट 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 असा आवाज येतो त्याचा.
हा, आवाजायचं लय नॉलेज आहे तुले हा, कसे फुटतात येत.
अरे बस हे भो, काय बी बोलतो तू.
अरे या दुकानाचा मालक कोण आहे रे भाऊ की लावारी सोट टाकलाय?
अरे का रे कमजोर आहे हो, इकडे अरे.
अरे तो आहे रे मालक.
हा बोला, काय पाहिजे तुम्हाला?
हा पावशेर चिवडा, अं, पावशेर अं, मुंगची डाळ आणि अर्धा किलो भाकरवडी देऊन दे आणि तीन पावशेर चकल्या बी देऊन देजो चांगल्या मधल्या.
का रे जास्त शहाणा चालतोय का रे तू? अं?
का रे सुरुवात तर तूनच केली ना रे. ए, तुला फटाक्याचं दुकान दिसत नाही का? हे का बे विचारतोय मग काय पाहिजे तुम्हाला तर?
हाव रे बापा, पाय पडू का रे तू, या गलती झाली रे मायाकन. तुम्हाला जे लागीन तर माल उचलून घ्या, काउंटर जो आहे बिल करायले.
अरे बापरे, झिरो झिरो सेवन सद्दाम.
सर आवडला का तुम्हाला हा फटाका?
रमंग रे भो, अरे लय बेकार फुटतो रे हा.
आणि का हो हे राकेट?
अरे ठेव रे त्याला खाले, लय बेकार आहे रे भोते.
अरे मला घरी फोडायला घेऊन जा नाही ना बाई बहुते.
अरे ठेव ना रे बापा त्याला खाले, तो लय बेकार फुटतो नाना.
कस काय बे, तुला फोडून पाहिलाय का?
एकदा म्हण त्याले राखेलच्या बाटलीत लावलता बापा, तो गेला तर सरी वरते ना रिवर्स आला न बोन मा गांडमध्ये फुटून गेवा.
<laughs> अ, काय माहिती गांड टाकायला काही पडून गेली. <laughs>
हा तू लय गोरी आहे ना मा.
सीधा बोलतो रे, नाही तर अडीच लाख लावून टाकीन पुरा फटाकायले मी.
अरे हिम्मत असेल तर लावून दाखव रे.
असं का बेटा, थांब जरा, पाय रे खाले राकेटले.
ओ भो नाही रे नाही रे, सॉरी रे सॉरी रे, घेऊन जा रे भो राकेटचा पाकिट घेऊन जा माझ्याकडून, सॉरी सॉरी. अरे कितला बेकार माणूस आहे रे भो तू. अरे मग खालचे गोटे तोंडात येऊन गेले त्यांना नाव.
आ, जळगाव वाले है भैया, नान में मत लगना, फाट डालते वो.
हाव रे राजा हो, हाव रे बापा.
आलाय दिसतोय मला खतरनाक वाला.
अरे बापरे, अनार आहे रे भो हे.
हाव हाव मस्त आहे, घेऊन घ्या दोन एक पेट्या.
दोन एक पेट्या आणि कुडी फोडू त्याला माझ्या गांडावर.
अरे का पापा आहे रे बापा, दुकान टाकणं बी फटाकायचं.
अरे रे भो तडतडी सुनसुंदरी.
अरे तू का बा हातपा लावतो अरे सामान आईले, रिकामी काही होऊन जाईन ना गडबडी.
का रे, मी सामान घेऊ नका रे, मग तू दुकान का झक मारायला खोललाय का रे?
तो तुझ्या मोठा भाऊ सामान घेतोय ना, मग तू का बा हातपाय ताणतोय इथले?
अरे कोण मोठा भाऊ आणि कोणाचा?
त्यो पाय माया हाता मागे उभा आहे तो माणूस.
अरे त्याले मी घेऊन आला रे फटाके घ्याले, तो नाही आलाय मला.
ते काही बी असो, तो माणूस घेतो ना फटाके, तू सीधा उभा राह.
अरे आग लाव रे तुझ्या फटाक्याला घेणे रे, ते अजून फटाके दुसरीकडून घेतो फटाके मी. आव साली इज्जत गिज्जत आहे की नाही आपली? काय म्हणतो तो भामट्या, हात नको लावू म्हणे. या लेकच्या टुक्कार जाऊ साले यायचे तर.
पाव काय दिवस आले, मोठ्या माणसाची इज्जत बी ठेवतानी आजकालचे पोरं.
अरे बापरे रे भाऊ चक्रिया.
हाव सेठ, मस्त आहे ते घेऊन घे पाच एक पाकिट.
हाव पुरं दुकानच घेऊन टाकतो ना, भलं करतो तुया.
अरे काय बापा, दिवाळी आहे, उडल पाहिजे पैसे, दिवाळी सण आहे आपला.
हा हा सामान काढलाय मारा तर बिल यायचं.
बाप्पा रे, काय सावटा सामान काढलाय रे भाऊ तुन. बाप्पा रे, एक सद्दाम, एक चक्री, एक अनार, वा रे वा गिराईक, लय मोठा माणूस दिसतोय रे तू मला.
अरे मग हो, अरे आपलं नाव लय मोठं आहे. आपल्याला गावातले हरेक लोक वैकता, लहानापासून मोठ्या लोक पुरे टोटल वैकता आपल्याला.
दादा आता आलाय तू, याच्या पुढे येजो नको आणि वरते बी नको भेटजो मले.
कारण जास्त शिल्लक चालतोय का रे तू? अरे तू यावर उपकार केले रे म्हणा फटाके घेऊन तू अजून, आणि काय शिकाडतोय रे मला तू?
हा भाऊ भाऊ, अरे लय फटाके घेतले हो तुमनं, पेटी पॅक माल घेतला आणि पुरा रिक्षा भरून.
अरे फटाके घेतले रे ते शुकरमाने तू अजून.
अरे जाय रे भाऊ, जाय रे घरी, रिकामं टेन्शन नको देऊ रे माझ्या डोक्याले, ना गिऱ्हाईकी नको खराब करू, जाय होय.
अरे चालला रे मी, का पाणी पडलाय तू यावर. हाव साले फटाके घ्या तर घ्या आणि वरतून दोन गोट्टी बी आहे का?